ती गाठ आल्यावर आमच्या आई आजी ह्या देवऋषाकडे त्या देवऋषाकडे असं बघायला जाऊन बघितलं तर कुठं माळूंचे रुकड्याच काढून दिलं.
हं, हं, हं.
विज्ञान सत्य देवाचं काय म्हणजे एवढं हे म्हण नाही, पण असं डॉक्टरांकडे जाऊन लगेच सल्ला घेतला पाहिजे कुठल्याही.
अच्छा.
पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवस. आता कसं वाटतंय?
बरं.
माणसातला देव खरं तर आपण जाणला पाहिजे आणि माणसातला देव म्हणजे डॉक्टर खताळ. नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. अशक्य ते शक्य हे होत असतं, पण आपण प्रयत्न शंभर टक्के केले पाहिजे. देवावरती श्रद्धा मानणे न मानणे हा आपला विषय आहे, परंतु या टेंभुर्णीसारख्या निमशहरी गावामध्ये doctor Khatal Mangal multispeciality hospital हे नव्याने रुग्णांच्या सेवेसाठी सुरू झालेलं आहे. यामध्ये काही पेशंट येतात, काही बरी होतात, काही लोक देवावरती विश्वास ठेवतात, जागरण गोंधळ करेल, अमकं करेल, माझ्या पोराचं दुखणं होते, अमकं होते, असे पण काही लोक आहेत. पण मंगल हॉस्पिटल या ठिकाणी आपल्या टेंभुर्णीच्या परिसरातील जे पेशंट आहे, ते लहान मुलगा आपण या साईडला जो पाहतोय त्याला नेमकं काय प्रॉब्लेम झाला होता, त्याचे वडील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. दादा, तुमचं नाव काय?
बिरुदेव किसन थोरात जळोली,
जळवली. किती वर्षाचा मुलगा आहे?
नऊ वर्षाचा आहे.
काय झालं होतं त्याला?
त्याला सायकल खेळता खेळताना पल्ला होता.
बरं.
मग ते पल्ल्यावर त्याला ती काय ते लागलं थोडं, ते जागेलाच ऑटोमॅटिक हे झालं, गाठ आली होते.
हां, केवढी गाठ होती?
गाठ आली, गाठ अशी चांगली लिंबावणी होते.
लिंबावणी गाठ होती.
हां, ती गाठ आल्यावर आमच्या आई आजी ह्या देवऋषाकडे त्या देवऋषाकडे असं बघायला जाऊन बघितलं तर कुठं माळूंचे रुकड्याच काढून दिलं.
बरं. हं, हं, हं,
मग ती देवीला बी जाऊन आलो तरी बी काय फरक पडला नाही.
हं,
मग आमच्या चुलत भावाचं बी इथं ऑपरेशन केलं होतं इथं खताळ सरांकडं.
हं, हं. हां, हां.
मग त्यांच्याकडे ऑपरेशन केलं, ते म्हणला जाऊन ये दावून ये. मग सरांकडे मी आलो, त्यांना सोनोग्राफी करायला लावली आणि ऑपरेशन केलं, एकदम ओके झालं.
हं, हं, हं. ऑपरेशनमध्ये काय निघालं?
ऑपरेशनमध्ये लाकूड निघलं नऊ इंचाचं.
लाकूड निघालं. आणि देवाकडे गेला असता तर निघलं असतं का ते?
हे देवाकडे गेलं निघलंच नसतं ना, अजून जास्तच प्रॉब्लेम वाढला असता.
वाढला असता.
हां,
त्याला चालायला येत नव्हतं.
हां.
चालाय.
हा नऊ वर्षाचा मुलगा चालत चालत आला, त्याच्या पायावर खूप मोठी सूज होती.
हं,
आणि माझ्याकडे आल्यानंतर मी म्हणलं, याला एवढी मोठी सूज आहे, मला हाडाला काय ट्रॉमा आहे का, किंवा हाडाचं काय, हाडाला गाठ वगैरे असतात त्याला खूप कडक असतात त्या.
हं, हं, हं,
मग मला डाऊट वाटल्यानंतर मी पण थोडंसं म्हटलं सोनोग्राफी करून बघूया आपण.
हं, हं,
मग सोनोग्राफी केल्यानंतर यामध्ये आपल्याला दिसतंय की ह्यामध्ये स्पष्ट असा हा हा दिसतोय ह्या ठिकाणी आतमध्ये स्पष्ट लाकूड दिसून येते आपल्याला.
हं, हं,
तर हे लाकूड दिसल्यानंतर मी म्हणलं की ह्यामध्ये लाकूड आहे किंवा एखादी तार पण असू शकते किंवा काहीतरी वस्तू आहे.
हं, हं, हं,
मग आम्ही ऑपरेशनला त्याला घेतलं, पूर्ण भूल दिली, कारण की पायावर भरपूर चांगले अंड्यावानी अंडाच्या साईजप्रमाणे पाया सुजला होता.
हं, हं,
आणि मग ती गाठ आपण सर्जरी चालू केली आणि लाकूड निघालं चांगलं एवढं मोठं, एक इंचवर लाकूड होतं आणि जाड होतं आणि लाकूड निघाला, त्याबरोबर घाण निघाली आणि ते दाखवलं नातेवाईकाला.
हं. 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 हं.
नातेवाईक बघितल्यानंतर शॉकमध्ये गेले की म्हणले लाकूड डॉक्टर साहेब खरंच की. आणि आम्ही दीड महिन्यापासून इकडे तिकडे फिरतोय, देवदेव करतोय आणि आमच्या आजी म्हणले आता काय तर मोठा देवदेव करू.
हं. अ.
मग मी त्यांना विनोदीमध्ये म्हणले की डॉक्टर साहेब, डॉक्टर साहेबालाच आता जेवायला बोलवा, देवदेव करण्यापेक्षा आम्हीच सगळे जेवायला येतोय तुमच्याकडे.
हं.
आणि ह्या माध्यमातून मला थोडासा संदेश असा द्यायचा आहे की आता आधुनिक युगामध्ये वैद्यकीय सेवा खूप चांगल्या प्रकारे भक्कम होत चाललेली आहेत. तर कुठल्याही प्रकारच्या श्रद्धा ठेवा, परंतु अंधश्रद्धा करू नका, कारण की श्रद्धेशिवाय मानसिक बळ वाढत नाही.
हं.
परंतु अंधश्रद्धा केल्यानंतर ह्या दीड दीड दोन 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 महिने मुलांना त्या चाला येत नाही, चालत म्हणजे माझ्याकडे उपडे येतानाच लंगत लंगत आला. मी म्हणलं का लंगतोय असा, तर त्या माध्यमातून आपण ती सोनोग्राफी केली, लाकूड काढला आणि आज तो पूर्ण व्यवस्थित बरा झाला आहे.
हं.
तर कुठल्याही ह्या व्हिडिओच्या माध्यमातून किंवा नाथाभाऊंच्या सर्वांच्या मदतीच्या ह्यातून मला सांगायचं आहे की श्रद्धा ठेवा, परंतु अंधश्रद्धा करू नका. लवकरात लवकर वैद्यकीय क्षेत्राचा लाभ घ्या, डॉक्टरांना दाखवा, उपाय करून घ्या आणि मुलांना त्यानंतर आपल्याला जनजागृती होईल आणि लवकरात लवकर तो बरा होणार आहे आता.
तर खरं तर मानला तर देव आहे, ना तर दगड पण आहे. खरं तर श्रद्धा अंधश्रद्धा हा विषय आहे, परंतु माणसातला देव खरं तर आपण जाणला पाहिजे आणि माणसातला देव म्हणजे डॉक्टर खताळ असं म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही. आणि त्यांनी या चिमुकल्यावरती चांगल्या प्रकारची शस्त्रक्रिया या टेंभुर्णीसारख्या नियम शहरामध्ये गावामध्ये केलेलं आहे आणि तो पेशंट आता बरं आहे. बाळा, तुझं नाव काय?
प्रतीक गुरुदेव थोरात.
अं, किती कधी झालं ऑपरेशन तुझं? किती दिवस झाले आता?
पाचवा दिवस आहे आज.
पाचवा दिवस. आता कसं वाटतंय?
बरं.
वडील आहात त्याची आई तुमची क- क- जुनी माणसं आपण देवाला मानत होते, मानावं किंवा न मानावं त्यांचा विषय, श्रद्धेचा विषय, पण काय विज्ञान सत्य की बाकी सत्य?
विज्ञान सत्य आहे. देवाचं काय म्हणजे एवढं हे म्हण नाही, पण असं डॉक्टरांकडे जाऊन लगेच सल्ला घेतला पाहिजे, कुठल्या फास्ट घेतलं पाहिजे.
फास्ट गेलं पाहिजे. तर खरं तर विज्ञान हेच आपल्याला तारू शकतं आणि विज्ञानच आपल्याला मारू शकतं. त्यामध्ये सहनशीलता, योग्य नियोजन आणि त्याच पद्धतीने डॉक्टर साहेबांनी केलेलं ऑपरेशन हे मात्र या पोराला संजीवनीच या ठिकाणी ठरत आहे. आणि जे गाठ होते ते पुढे भविष्यात त्याचं इन्फेक्शन वगैरे वाढत गेलं असतं, परंतु वेळीच आपण जर डॉक्टरांना दाखवलं तर असल्या घटना होणार नाहीत. आणि टेंभुर्णीसारख्या शहरामध्ये अशा प्रकारचं जे ऑपरेशन आहे ते सक्सेस या ठिकाणी झालेलं आहे. मी कॅमेरामन सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचं मराठी चॅनल.